नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये सर्वांचं स्वागत. आपली अणुरेणूमध्ये रमणारी मैत्रीण फिरण्यात आणि लिखाणात, विशेषतः सासऱ्यांनी काढलेल्या चित्रांवर लिहिण्यात एवढी हौशी आहे ना, खूप छान वाटतं ना बघून. काही जणी कोणाला न दुखवता शांतपणे आपलं आपलं काम करत असतात. आपली आजची ही मैत्रीण त्यातलीच एक. तिचा शांत, अबोल आणि सोज्वळ चेहरा बघून खूप आश्चर्य वाटेल की ती घेतलेल्या कर्जाची वसुली करायला वगैरे जाते. एका संस्थेमध्ये ती ऑनररी काम करते. ऐकूया Goshta Tichi. गोष्ट क्रमांक 11. नमस्ते. आज आपल्याकडे आलेले आहेत रोहिणी उपासनी.
नमस्कार.
सुस्वागतम. तर आपण आता आज असं बघणार आहोत की ह्या सोज्वळ आणि गोड चेहऱ्यामागे काय काय आहेत गोष्टी दडलेल्या. तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकायला नक्की आवडतील. तर मला सांग की तुझं नाव काय पहिलं माहेरचं, किंवा घरी कोण कोण होतं तुमच्या?
माझं पहिलं नाव आहे रोहिणी नारायण देशपांडे आणि मला 3 भाऊ आणि 1 बहीण आहे.
बर, तू मोठी का धाकटी?
तसे सर्वात धाकटी.
सगळ्यात धाकटी आहे. बर.
धाकटी, हां.
आणि पुण्यातच होतं माहेर तुमचं का?
नाही, पुण्यामध्ये आम्ही नंतर आलो. आधी पौड येथे होतो खेडेगावात राहायला.
अच्छा.
तिथे तिसरीपर्यंत शिक्षण झालं आणि चौथीपासून मग पुण्यामध्ये आले आणि हुजूरपागेमध्ये होते. तिथे शिक्षण झालं 11वीपर्यंत शिक्षण तिथे झालं.
अच्छा, अरे वा, हुजूरपागा, छान छान. हां, बरं बरं बरं. आणि आई वडील काय करायचे? म्हणजे वडील विशेषतः, आई साधारण आपली हाऊसवाईफ असायची तेव्हा?
नाही, आई घरकामच करायची आणि वडील शेतीवरती असायचे. शेती होती आमची तांदळाची, भाताची शेती पौडला, त्यामुळे ते शेतावरच काम करायचे.
अच्छा, पौडला. हां, बरं बरं. अच्छा अच्छा,
आणि नंतर मग ते काही वर्षांनी गेले, ते दोघंही गेले.
बरोबर. आणि मग तुझं शिक्षण वगैरे कुठे झालं काय?
शिक्षण माझं इथे पुण्यामध्येच झालं. गरवारे कॉलेजला होते मी, PD to BComपर्यंत.
बर. अच्छा. आणि नंतर मग काय केलं, लग्न वगैरे झालं का नोकरी वगैरे केलीस?
नाही, शिक्षण झाल्यानंतर लगेचच म्हणजे लग्न ठरलं आणि लगेच लग्न झालं 78 साली.
बर. अच्छा अच्छा. हं, हं. तुमचं काय लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
लव्ह मॅरेज आहे.
अरे वा, बघा मी म्हटलं ना, या सुंदर छोट्या चेहऱ्यामागे नाजूकशा.
हो. <laughs>
बर, कुठे तुमचं जमलं, कोण मिस्टर?
नाही, आम्ही वाड्यामध्येच एकत्र होतो, शेजारच्याच घरामध्ये ते राहत होते, त्यामुळे मग ते शेजारी शेजारीच होतो.
अरे बापरे, बर, शेजारी शेजारी. छान. म्हणजे अगदी लहानपणापासून का ग?
आज नाही, साधारणपणे 10वी 11वीपासून. हां, त्याचं हो, लहानपणापासूनच राहत होतो, पण
नाही, पण तुम्ही राहत होतात लहानपणापासून शेजारी? बर.
छान.
तेव्हा जमलं 10वी 11वी.
गंमत आहे की नाही?
ते. <laughs>
पण मग काय त्यांनी विचारलं तुम्हाला का काय?
हो, त्यांनी आधी विचारलं आणि मग घरामध्ये विचारलं.
बरं. पण मग
सुरुवातीला आधी आढेवेढे घेतले, पण नंतर मग तसं बिनविरोध तसं झालं.
बरं. आढेवेढे घ्यायचं खरं काय म्हणजे माहिती असतो पण एकमेकांना शेजारी म्हटल्यावर.
नाही का थोडंसं <laughs> पण ते पूर्वी पचायचं नाही ना, की प्रेमविवाह म्हटलं की हां, ही संकल्पना नाही ते हां, जास्त होती.
लव्ह मॅरेज हेच बरोबर. तेव्हा मुलगी दाखवून बघून ही संकल्पना जास्त होती. बरोबर आहे. बरं. मग आता तू सासरी आलीस तर मग ते सगळे तुझ्या ओळखीचेच होते सासरचे, शेजारी.
सासरचे सगळे ओळखीचे, त्यामुळे
पण मग कोण होतं म्हणजे दीर जाऊ कोण तुला किंवा नणंद?
नाही, कोणीच नाही, मीच मोठी.
तू मोठी आणि मग जॉइंट फॅमिली आहे तुमची.
हां, जॉईंट फॅमिली हो.
बरं, बरं. हाऊसवाईफ होतीस तू का पुढे नोकरी वगैरे केली सासरी आल्यावर, लग्न झाल्यावर वगैरे?
नाही, लग्न झाल्यावर नाही केली नोकरी, हाऊसवाईफच होते.
बरं. हां.
मग ते घरामध्ये सगळी मुलं वगैरे सगळी जॉईंट फॅमिली असल्यामुळे त्याच्यातच सगळा दिवस जायचा.
बरोबर आहे.
त्यामुळे कधी बाहेर पडलेच नाही आणि घरची जबाबदारी असल्यामुळे सासू-सासऱ्यांनी मला बाहेर पाठवलंही नाही नोकरीसाठी, की घर बघायला पाहिजे आधी, सांभाळायला पाहिजे.
अच्छा, अच्छा. बरोबर. हां, सुनेनी घर बघावं, मुलं-बाळं. तुला किती मुलं-मुली काय?
हां, 2 मुलगे आहेत, मुलगी काही नाही आहे.
हां, आणि काय करतात मग दोघं आता?
दोघंही सर्व्हिस करतात.
बरं. आणि सुना वगैरे नातवंड सगळं?
हो, सुना आहेत 2 सुना पण दोघी नोकरी करतात. 2 नाती आहेत, 1 नातू आहे.
अच्छा. अरे वाह!
हां, गोकुळ आहे भरलेलं.
चांगलं आहे. म्हणजे गोकुळ तुमचं भरलेलं आहे. Very good, very good. आता मला माहिती आहे असं की एक सहकार नगरमध्ये राहते ही. तर दुर्गा महिला पतसंस्था म्हणून एक सहकार नगरमधली मोठी पतसंस्था आहे, बरीच जुनी आहे. तर तिथे ही ट्रेजरर म्हणून काम करते बरीच वर्ष. तर तिथे कशी काय तू जॉईन झाली किंवा कसं काय वळली?
मला बँकेत काम करायची अतिशय आवड आहे, पण मला अशी नोकरी करता आली नाही.
हो.
तर एकजण आमच्या घरी आल्या, त्या संस्थेच्या फाउंडर मेंबर, आणि त्या मला म्हणाल्या, मग तू घरी असतेस तर मग तू येऊन बघ, तुला शिकायची इच्छा असेल पुढे बँकिंगचे व्यवहार वगैरे सगळं.
अच्छा.
तर मला आवड होती, त्याच्यामुळे मग मी त्यांना हो म्हटलं. पण म्हटलं मला सासऱ्यांना विचारायला पाहिजे घरामध्ये.
हो.
आणि मग ते त्यांचे मिस्टर माझ्या सासऱ्यांचे परिचयातले होते चांगले, त्याच्यामुळे मग त्यांनी मला सांगितलं की तू जायला काही हरकत नाही.
अच्छा, अच्छा. बरोबर. ओळखीच असल्यामुळे त्यांना पण विश्वास वाटला असेल.
त्याच्या ओळखीत असल्यामुळे आणि ती सगळी महिलांचीच संस्था आहे, महिलांनी महिलांसाठी चालवलेली संस्था असल्यामुळे मला त्यांनी परवानगी दिली की जा तू.
बरं, बरं. अच्छा, सगळ्या महिलाच आहेत का? अरे वाह! अच्छा.
मग मी तिथे मग जॉईन झाले.
1 जानेवारी 1994पासून.
अच्छा, 94 सालापासून.
हां, 94 सालापासून.
बापरे! बरं.
पण सुरू झाले, 30 वर्ष झाले झाले.
20 वर्ष झाली की म्हणजे नक्कीच. 30 वर्ष झाली. हो, खरंच. अरे बापरे!
हं.
आणि तिथे काय मग पार्ट टाईम, फुल टाईम कशी जाते पहिल्यापासून तू?
नाही, तिथे सुरुवातीलाच ती संस्था हाफ डेच असायची.
बरं.
त्याच्यामुळे मग ते कसं घरातलं काम करून आपण व्यवस्थित 3 वाजता जाऊ शकत होतो.
हो.
त्यामुळे कधी प्रॉब्लेम आला नाही. 3 ते 6 होती तेव्हा वेळ.
अच्छा, म्हणजे अगदी परफेक्ट वेळ बायकांसाठी की हां.
हां, आणि हां, ती ती तशी. आणि मग पहिल्यांदा मी मदतनीस म्हणून होते तिथे.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर मग माझं कामकाज पाहून त्यांनी मग मला कोषाध्यक्ष केलं.
अरे वाह!
1 वर्षामध्येच केलं त्यांनी.
हो का? अरे वाह!
हां. आणि त्या
पण मग तेव्हा घरनं सगळ्यांनी सपोर्ट केला तुला, म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासूबाईंनी वगैरे?
हां, हो, हो. सर्वांनी सर्वांनी सपोर्ट केला.
त्यांचं सगळं जेवण-खाण, चहा-पाणी सांभाळून मुलांचा अभ्यास वगैरे मग आल्यावर?
घरामधल्यांनी. हो, ते मुलांचा अभ्यास व्हायचा ना, सकाळच्या शाळा असायच्या. त्याच्यामुळे मग सकाळी अभ्यास घेणं व्हायचं.
अच्छा. हो.
आणि दुपारी कसं जेवण-खाण सगळं, नाश्ता, चहा-पाणी सगळं झालेलं असायचं. त्यामुळे मी दुपारच्या वेळामध्ये जाऊ शकत होते.
आणि पुन्हा 6-6 संपले की वेळेवर घरी यायला.
आणि पुन्हा 6 वाजता यायचे घरी. हां, परत संध्याकाळी मग काय असेल ते सगळं घरामध्ये व्हायचं काम.
बरोबर आहे.
त्यामुळे तशी अडचण काहीच आली नाही.
हां.
त्यांच्याही काही आबाळ झाली नाही. त्यांना तक्रार करायला जागा नव्हती.
चान्सच नाही काही.
<chuckles> सगळं करून गेलं, मग काहीच प्रश्न नाही.
हो, नाही सगळं करून गेल्यावर मग काही बोलायचं कारणच नसतं.
हं.
मला सांग आणि आपली ही जी आहे महिलांची पतसंस्था आहे, मग ह्यात काम करणाऱ्या सगळ्या महिलाच आहेत.
हं. हो.
अगदी A to Z.
A to Z.
पण मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही की आता पैशाच्या गोष्टी असतात, मोठे-मोठे इन्व्हेस्टमेंट्स हे ते असणार तुमचं, तर कधीतरी असं वाटलं नाही का की पुरुष माणूस हवा किंवा बाउन्सर्स हवे आपल्यासाठी, किंवा एक आधार असतो की बाबा हां, दोन पुरुष आहेत आपल्याबरोबर, काही मोठे ट्रान्झॅक्शन वगैरे असताना?
हं. हं, हं. हं. हां. नाही, तसं संस्थेमध्ये बँकेमधनंच रिटायर झालेल्या, व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन बँकेच्याच अधिकारी आमच्या इथे जॉईन झाल्या होत्या. त्यामुळे त्यांना सगळंच नॉलेज होतं, आशा देशपांडे म्हणून.
अच्छा. ओके. हो, बरं, बरं.
तर त्याच्यामुळे आम्हाला कधी अडचण आलीच नाही.
हां.
आणि मग काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही पुणे फेडरेशनचं जे ऑफिस आहे तिथे आम्ही किंवा उपनिबंधकाच्या ऑफिसमध्ये तिथे जाऊन आम्ही त्यांचं वसुली अधिकारी किंवा काय त्यांना हवं असेल, आपल्या काय अडचणी असेल तर त्यांना आम्ही सांगत होतो.
बरं.
त्यामुळे तशी काही पुरुष पाहिजेच आहे तिथे असं कधी आम्हाला अडचण निर्माण नाही झाली.
बरं. आणि ही पतसंस्था किती साली तुमची स्थापन झाली आहे वगैरे?
हां. फेब्रुवारी 92 साली, 1992मध्ये स्थापन झाली.
अच्छा. बरं. म्हणजे 92ला स्थापन झाली आणि तू 94ला लगेच 2-1 वर्षात जॉईन झालीसच.
94पासून मी जायला लागले. हो, हो, हो.
आणि मग आता अजूनही ती पार्ट टाईमच चालते का फुल टाईम असते आता?
नाही, आता फुल टाईम आहे, म्हणजे 1:30 ते 6:30 वेळ आहे. आणि पण मी जाते 4 वाजता, 4 ते 7च मी तिथे जाते काम करायला.
अरे वाह!
हं.
चांगलं आहे. आणि आता स्टाफ किती आहे पण मग त्यांचा तुमचा?
स्टाफ आता आमचे अजून एक शाखा आहे, त्यामुळे त्या शाखेमध्ये 3 जणं आणि हेड ऑफिसला 3 जणं असे 6 स्टाफ आहेत.
हो? अरे वाह! अच्छा.
तर त्यात हां, 2 शाखा झालेल्या आहेत. हो, ती शाखासुद्धा 2001 साली झाली.
अच्छा.
आणि मग तिथे मी 3 वर्ष तिथे व्यवस्थापक म्हणून काम केलं. ते अरण्येश्वर शाखा म्हणून तिथं आहे.
बरं, तिथलं हे तू
हां, तिथलं मी बघत होते 3 वर्ष.
अच्छा. आणि मग पैशाची जबाबदारी वगैरे टेन्शन येतं का घरी येताना, का व्यवस्थित सगळा हिशोब झालेला असतो?
सर्व हिशोब झालेला असतो, पण तसं जबाबदारी सुरुवातीला होती, पण नंतर मग जसं संस्था वाढत गेली जास्त तसं मग आम्ही मॅनेजरची नेमणूक केली. त्याच्यामुळे मग सगळे व्यवहार त्यांच्याकडे होते, त्याच्यासाठी एक कॅशियर वेगळा नेमला. मग मी खजिनदार म्हणून मग माझं काम वेगळं होतं.
हो.
पैशाच्या रिलेटेड असं काही नव्हतं. सगळे म्हणजे हिशोब बघणे, कॅशबुक बघणे, सगळे रजिस्टर मेंटेन करणं आणि रोजचा व्यवहार बघणं, असं एवढं काम होतं माझ्याकडे. ॲक्च्युली कॅश हँडल करणं असं नव्हतं.
खजिनदाराचं काम वेगळं
वेगळं आणि कॅशियरचं काम वेगळं. त्यामुळे हे कामसुद्धा जबाबदारीचं जास्त असतं.
आणि मी असं ऐकलं की वसुली विभागात पण तुझं काही दिवस होता वावर आणि तेही तू काम करायचीस वगैरे.
हो.
तर हे मला ऐकायला जेव्हा पहिल्यांदा ऐकलं होतं मी, तेव्हा मला फार आश्चर्य वाटलं की अरे बायका म्हणजे महिला जातात वसुलीसाठी. कारण वसुली म्हटलं की एक वेगळं चित्र डोळ्यासमोर येतं आपल्याला, की एखादा लोन घेतलेला माणूस आपले परत पैसे करत नसतो आणि त्याच्याकडे आपल्याला जाऊन मागायला लागतात किंवा दमदाटी करायला लागते अशा टाईपचं. तर तो कसं काय तुझा अनुभव होता?
जसं आम्ही सुरुवातीला पूर्वी काही फोन नव्हते, त्यामुळे प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांना भेटायचं, त्यांच्या वेळा सांभाळून जायचं. म्हणजे एक ऑफिस सुटल्यावर, कारण सगळ्या खालचा वर्ग सगळं काम करणारा असायचा, घरकाम मोलकाम वगैरे. त्याच्यामुळे सगळ्यांच्याकडे गेलं तरी 4-5च्या पुढे जायला लागायचं. मग तेव्हा जाऊन त्यांना सांगायचं, मग त्यांच्या त्या अडचणी सांगायच्या. कधी कधी त्या आम्हालाच पैसे द्यायच्या की ह्या आमचे पैसे घ्या म्हणून. मग ते आम्ही तसं घेऊन तसंही पण वसुली केलेली आहे. अगदीच त्रास देणं, काही काहींच्याकडे आम्हाला सकाळी लवकर उठून पण जायला लागायचं की ह्या कामाला बाहेर पडतात त्याच्या आधीच आपण जाऊया, त्यांना भेटूया म्हणून. मग तसंही केलं आहे. त्याप्रमाणे तेव्हा पण मग त्यांनी आम्हाला पैसे दिले. त्या साधारण 1-2 तारखेला जायचं, म्हणजे मग कसं त्यांचा पगार झाले की आपल्याला पैसे मिळू शकतात,
हाताशी पैसे असतात.
पण एखाद्याची वृत्तीच असते की आपण पैसे भरायचेच नाही, ते काय करणार आहेत या महिला, असंही होतं.
बरोबर आहे,
मग त्याच्या वेळेला मग आम्हाला वसुली अधिकारी वगैरे बघायला लागतो किंवा पोलिसांचा धाक दाखवायला लागतं, एखाद्या कॉर्पोरेटरला घेऊन जायला लागतं, तसंही करायला लागतं. आणि असं सगळं ग्रुपने गेलं ना एकदम की मग त्यांच्यावर पण जसं दबाव येतो.
आहे.
एकदम 5-6 जणी गेल्यात की मग त्या जरा घाबरूनसुद्धा मग देतात पैसे.
हां, हां. बरोबर आहे. कारण मला जेव्हा पहिल्यांदा कळलं की रोहिणीताई जातात वसुलीसाठी वगैरे, तेव्हा मला इतकं म्हणजे पहिल्यांदा तर असं वाटलं, अरे काही काय, यांचा चेहरा बघून कोण यांना हे का ह्या कशा ओरडतील, बोलतील, शक्यच नाही.
जसं होतं ते. हं. <chuckles> नाही.
इतका सोज्वळ शांत चेहरा आहे, इतकी वर्ष मी बघतीये, एकदम शांत स्वभावाने आणि सोशिक आहेत खूपच.
हं.
आणि म्हटलं ह्या कसं काय मागत असतील, का गोड बोलून काढत असतील, पण असं काय.
हो, हे बरोबर आहे, की त्यांना गोड बोलूनच त्यांच्याकडनं पैसे घ्यायला लागतात.
हां. हां. बरोबर. मला तुमच्याकडे बघून असंच वाटलं की
कारण एकदम एकदम रागवून ओरडून कुणी पैसे देत नाही.
बरोबर आहे. हां.
त्याच्यामुळे असंच करायला लागतं.
बरोबर.
हं.
हां. एवढे वर्ष तू तर करते, 32 वर्ष तर झालीच ह्या व्यवसायात आहे.
हं.
तर तुला अजून काही वेगळं करायला आवडलं असतं का? समजा तू पतसंस्थेत नसती गेली. आधी तर तू गृहिणी होती काही वर्ष, मुलं लहान होती, हे होतं.
हं. हं.
पण पतसंस्थेच्या ऐवजी दुसरी काही तुला काय करायला आवडलं असतं?
मला असं काही काही नवीन पदार्थ करून किंवा असे किरकोळ किरकोळ कोरडे पदार्थ करून विकण्याची आवड जास्त होती, की म्हणजे घरगुती बसून आपला घरगुती व्यवसाय.
अच्छा.
जास्त केटरिंग वगैरे असं खूप मोठं काही नाही, पण असं किरकोळ वस्तू.
बरोबर.
तसं मी काही काही केलेलं आहे घरी. आवळा सुपारी केली, कुणाला कुठल्यातरी मेसमध्ये मी खोबरं लसूण चटणी पण करून देत होते.
मला लसूण चटणी आठवतेय हो.
हां, मेथकूट करून द्यायची, नानकटाई केलेली आणि आमच्या संस्थेतर्फे एक्झिबिशन भरतं, त्याच्यात पण मी बरेच वेळेला भाग घेतलेला आहे.
अच्छा. अरे वाह!
त्याच्यातही मग असं खाद्यपदार्थांमध्येच आम्ही होतो जास्त आवड, त्याच्यात जरा आवड आहे.
जास्त आवडलं असतं. हां. आणि आत्ताच्या ज्या तू लेव्हलला आहे खजिनदार म्हणून, ट्रेझरर म्हणून, तर तू खुश आहे का?
आता हं.
तुला अजून पुढे काही करायचंय त्याच्यामध्ये अचीव्ह?
नाही, मी याच्यातच खुश आहे आणि मला प्रत्येक वेळेला खूप आनंद मिळतो याच्यामध्ये.
हो ना, काम केल्याचा. खरं आहे.
काम केल्याचा आनंद मिळतो, समाधान होतं.
नाही आणि कन्सिस्टन्सी पण खूप आहे. 30-32 वर्ष काही लहान पिरियड नाही आहे.
हो हो. हां, नाही.
भरपूर वर्ष करतेस.
हं. आणि त्याच्यात ती मुरलेली मी आता.
हो, आता तू त्याच्यातली मेन हे झालेली आहे, कारण इतके वर्षाचा अनुभव असणार.
<chuckles> हां, झालेली आहे. हं. आता चांगलं चाललेलं आहे.
आणि हां. तर मला अजून एक विचारायचं आहे म्हणजे की ह्या सगळ्या तुमच्या बँकेच्या म्हणजे पतसंस्थेच्या व्यवहारामध्ये किंवा आयुष्यामध्ये एखादा काही खूप आनंदाचा किंवा कौतुकाची घटना असं काही झालंय का तुझ्या बाबतीत?
हं. अशी जास्त कौतुक हां.
किंवा not नेसेसरीली पतसंस्था, पर्सनल आयुष्यातलं सांगितलं तरी चालेल.
नाही, सगळेजणं माझे कौतुक करायचे की घरातलं सगळं सांभाळून तू एवढं करते आहेस आणि या वयामध्ये सुद्धा अजून 70मध्ये पण तू जाते आहेस.
हो.
त्यामुळे सगळ्यांचीच मला कौतुकाची थाप आहे. म्हणजे घरातही सगळं व्यवस्थित, घर नीटनेटकं ठेवून, शिवाय घरातल्या सगळ्यांची मनं सांभाळून सगळं करते.
अगदी, अगदी.
त्यामुळे ते सगळ्यांना कौतुक आहे. मला एवढंच पुरेसं आहे.
अगदी खरं आहे, खरं आहे. आम्ही 35 वर्ष तर मी हिला ओळखतेच आहे. त्यामुळे खरंच तिचं घर कधीही जा नीटनेटकं, स्वयंपाक पाणी आणि जेवायला पदार्थ सगळे व्यवस्थित केलेले असतात. तिथे कुठेही शॉर्टकट नसतो हिचा. आणि ह्या वयात तिने आता हळूच वय सांगितलंच आहे, जे अजिबात कुणालाही पटणार नाही आहे. नियर अबाउट 70 आता आलेली आहे ती आणि अजूनही पतसंस्थेत जाऊन काम करते, हे खरंच खूप छान आहे.
70 आहे.
आपल्या आत्ताच्या ह्या तुझ्या अनुभवावरून मला सांग की पुढे भावी पिढीसाठी किंवा असं पुढच्या ह्या हल्लीच्या जनरेशनसाठी काय सल्ला देशील तू?
माझं एवढंच सांगणं आहे की सगळ्यांनी पण आपापले नियोजन करावं, मॅनेजमेंट, नोकरी आणि घरचे नातेसंबंध सगळे ठेवून सगळ्यांची व्यवस्थित वागून तुम्ही वेळात वेळ काढून व्यवस्थित सगळ्यांचे संबंध ठेवावेत, एवढंच आहे.
खरंय, खरंय. नाती जपा, ती पहिली आहेत तुमची, नंतर सगळं येतं, पण नाते आपल्याला.
हां, नाती जपायचे. हां, हां, त्याच्यासाठी तुम्ही वेळ द्या.
हो, खरंय, वेळ द्या.
एवढंच सांगायचं आहे फक्त.
आणि मला आता एक विचारायचं म्हणजे स्त्री म्हणजे काय तुझ्यासाठी एका शब्दात सांगू शकशील का की स्त्री म्हणजे?
एका शब्दात सांगायचं म्हणजे मातृत्व आणि दातृत्व याचा संगम म्हणजे स्त्री.
वा, क्या बात है! खूप छान. दोन्ही गोष्टी तेवढ्याच टचिंग आहेत, मातृत्व आणि दातृत्व दोन्ही तुमच्या अंगात असावं, ही अगदी खरी गोष्ट आहे.
दोन्ही गोष्टी दातृत्व.
तर तू आमच्या Goshta Tichiमध्ये आलीस, एवढं छान बोललीस, तुझ्या सगळ्या पुढच्या इच्छा मनापासून पूर्ण होऊ दे तशी इच्छा व्यक्त करते आणि आल्याबद्दल धन्यवाद.
हो. धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.